जनरल डबा पुरा पॅकेज, जनरल डबा स्लीपरचा पण पुरा पॅकेज. तर मंडळी सकाळचे 5:30 वाजले आणि गाडी आता चिपळूणला आले. तर मंडळी आता चिपळूण बस स्टँडला येऊन पोचलो आहे. तर मंडळी बसमध्ये बसलो आहे आता आणि इथून बघूया आता आपला मार्ग आता आम्हाला जायचं आता गाडी. तर नमस्कार मंडळी, मी साहिल नितोरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी जवळपास गणपतीनंतर गावी जायला निघाले आता जानेवारीमध्ये. तर रिझन देखील त्याचं खासच आहे, ते तुम्हाला गावी गेल्यावर नक्की सांगेन. आणि आज माझ्यासोबत पप्पा आहेत आणि वाडीतली अशी बरीच माणसं आहेत, तर ते आज आपल्याजवळ असणार आहेत. तर आज आपल्या तुतारी एक्सप्रेसनं गावी जायचं आहे. रात्री 12 वाजता ठाणे येणार आहे. तर नंबर वगैरे लावलेला आहे, 10वा नंबर आहे. बघूया जागा कशी काय भेटते वगैरे. आणि रात्री जास्त काय शूट करता येणार नाही, जेवढं काय शूट करता येईल तेवढं नक्की दाखवायचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनल जर कोणी असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जास्त वेळ न खाता व्हिडिओ सुरुवात करूया. आता बॅग वगैरे झाली और जास्त काही बॅग नाही, दोनच बॅग आहेत. तर जरा जेवण वगैरे घेऊया आणि लगेच निघूया. चला फायनली म्हणजे घरातून निघालो आता स्टेशनला जायला. जास्त सामान नाही, दोनच बॅग आहेत. आणि इथे निघाले पप्पा आहेत, मी आणि भाऊचा भाव आहे. बघूया आता इथून लगेच रिक्षा भेटलेली आहे, स्टेशनला जाऊया, तिकीट वगैरे काढून बघूया ट्रेन कधी येते मग. तर म्हणजे आता जवळपास 11:15 होत आले आणि आता आपण ठाणे स्टँडला येऊन पोहोचलो आहे. आणि आज तुतारी एक्सप्रेसला गर्दी भयंकर आहे आज, खूप खूप लांब लांबपर्यंत गर्दी आहे. बघूया आता कसा होता प्रवास आपला.
रेलवे लाइन ओलांडू नका. प्लेटफॉर्म क्रमांक 5 के किनारे से दूर खड़े रहिए. एक जलद गाड़ी जाने वाली है, कोई यात्री रेलवे लाइन पार न करे. Please hold down platform number 5 fast train is passing. Do not cross the railway line.
प्लॅटफॉर्म क्रमांक 7.
तर म्हणजे कोकणकन्या ट्रेन तर आले, जवळपास अर्धा तास लेट होती, पण बघूया आता.
12:35 प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर
गर्दी तर आहे ट्रेनला या, बघूया आता. आपल्या गाडीच्या अनाउन्समेंट झाले, बघूया आता कधी येते.
12:35 प्लॅटफॉर्म क्रमांक 5 पर
जनरल डबा पुरा पॅक आहे, जनरल डबा स्लीपरचा पण पुरा पॅक आहे.
Dadar Sawantwadi Tutari Express is expected on platform number 5 at 12:35. 11039 Dadar.
तर मंडळी आता तुतारी एक्सप्रेसची अनाउन्समेंट झाले, बघूया आता कधी येते. जवळपास अर्धा ते पाऊण तास लेट आहे आणि जेवढी लेट आहे तेवढी अजून गर्दी वाढतच चालली आहे. बघूया आता कधी येते.
5 पर आई हुई गाड़ी 11039 दादर सावंतवाड़ी 1039 दादर सावंतवाड़ी तुतारी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 5 पर आई हुई गाड़ी 11039 दादर सावंतवाड़ी तुतारी एक्सप्रेस आहे.
तर मंडळी ट्रेन ठाण्याला आली आणि जागा भेटली बसायला आणि गर्दी बघा. फुल जाम आहे, फुल जाम आहे. बघूया आता.
Dadar Sawantwadi road Tutari express platform क्रमांक 6 पर आ चुकी है. For the kind attention of passengers, train number 11003 Dadar Sawantwadi road.
तर मंडळी आता रात्रीचे ऑलमोस्ट 1:45 झाले त्यांनी गाडी आता पनवेलला आले आणि गर्दी बघा एवढी आहे.
11003 दादर सावंतवाडी रोड तुतारी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर आली आहे. यात्रिकगण कृपया ध्यान दें.
आज खूप गर्दी आहे, मकर संक्रांतीमुळे सुट्टी पण येत ना, त्यामुळे गर्दी खूप येत.
गाड़ी संख्या 11003 दादर सावंतवाडी रोड.
बघूया आता. मंडळी आता रात्री जवळपास 3:30 झाले आणि गाडी आता आली वीरला आणि ह्या बाजूलाच मुंबई गोवा हायवे.
आणि इथे धुकं खूप पडलं आहे. बघूया, गाडी जवळपास अर्धा तास लेट आहे. बघूया चिपळूणला कधी जाते गाडी. तर मंडळी सकाळचे 5 वाजले आणि गाडी आता खेडला आले आणि ट्रेन पुन्हा रिकामी झाली. इथं सर्व आता इथं बसून आहेत. बघूया आता आपल्याला कुठं उतरायचं चिपळूणला आता. तर मंडळी सकाळचे 5:30 वाजले आणि गाडी आता चिपळूणला आले. थंडी मरणाची आहे गावाला. इथून आता आपल्याला खोपट बस स्टॉपला जायचं आहे. बघूया बस स्टॉपला जायचं का चिंचनाकाला कसं काय ते. नमस्कार मंडळी, ते स्वागत आहे चिपळूणमधून. तर आता आलो आहे आपण स्टेशनला उतरलो आहे ना, आता आपल्याला जायचं आहे बस स्टँडला. बस स्टँडला जायचं आपल्याला. तर बाकीचे माणसं बाकीचे जर पुढे गेले तर माझ्यासोबत एक दादा आहे, तो येतोय, त्याची गाडी इथं लावली त्याने. तर गाडीतून आपल्याला जायचं बस स्टँडला. बघूया तो कधी येतोय. थंडी जर सगळं बघायला तर थंडी नाही आज. बघूया दादा कधी येतोय आता. होती नशीब एका साईडला बसलेलो म्हणून आम्ही. तर मंडळी आता चिपळूण बस स्टँडला येऊन पोचलो आहे आणि आपण इथून आपल्याला जायचं आता मार्गधामनात. गुहागर एसटी पकडून आपल्याला मार्गधामनात जायचं आहे. बघूया आता गाडी कधी येते. आणि हा समोरचा चिपळूण बस स्टँडचं काम चालू आहे. जवळपास 5 ते 6 वर्ष झाली काम चालू आहे, पण अजून काय काम यांचं पूर्ण होत नाही. काय माहिती काय काम चाललं आहे यांचं एवढं. आणि इथं सर्व मुंबईवरून येणाऱ्या गाड्या लागल्यात. बघूया आता आपली गाडी कधी येते. आणि गावाला थंडी नाही तशी बघायला गेली तर, जेवढी मुंबईला आहे ना तेवढीच आहे. तर बघूया आता आपली गाडी कधी येते. तर मंडळी बसमध्ये बसलो आहे आता आणि इथून बघूया आता आपला मार्ग आम्हाला जायचं आता. गाडी सोडेल थोड्या वेळातच.
तर मंडळी, फायनल मार्गातामान्यामध्ये उतरलो आहे. सकाळचे 7:30 वाजले, अजून दुकानं वगैरे सर्व बंद आहेत. बघूया आता इथं थोडंफार खरेदी करायची आपल्याला आणि मग बघूया आतमध्ये जायचं आहे घरी. तर फायनली मंडळी, जस्ट घरी आलो आहे आता. <clears throat> मला वाटलं होतं की गाडी करून येऊ, पण तेवढ्यात काकांचा मुलगा आणि काकी भेटली, तर त्याच्यासोबत गाडीवरून आलो घरी. तर आजचा ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला का म्हणजे नक्की कळवा. आणि ज्या कारणासाठी आपण गावी आलो होतो ते एक रिझन तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओज नक्की सांगेन. तर चॅनलवर जर नवीन कोणत्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.